जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सत्यमुख हे गोरगरीब व अडलेल्या नडलेल्या लोकांना मदत करून उभं करणारं बातमीपत्र आहे. त्याचप्रमाणे समाजामध्ये ज्यांना अडवलं जातं व नडवलं जातं असं कोणीही असो, मध्यवर्गीय, श्रीमंत किंवा शासकीय अधिकारी यांच्या पाठीशी सुद्धा सत्यमुख श्री हनुमानजी महाराजांसारखं उभं राहतं. सत्यमुख बातमीपत्र कोणाकडूनही पैसे किंवा जाहिरात या रूपानं एक रुपयासुद्धा घेत नाही. ते समाजसेवा म्हणून करत असल्यामुळे माझगाव तालुका पन्हाळा येथे विद्या मंदिर शाळेमध्ये एन एम एम एस ऋणानुबंध टॅलेंटेड परीक्षा पी एन पाटील शिष्यवृत्ती या कार्यक्रमावेळी व सत्यमुख पत्रकार अनिल जाधव यांच्या सत्काराच्या वेळी शाळेचे मुख्याध्यापक रामराव हिंदूराव बच्चे सर व शिक्षक Sampatrao Jadhav sir, Kavita Dudhane madam, Sarjerao Gurav sir, Rajshree Khade madam, Nirmala Jagtap, Kashid सर्व विद्यार्थी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.